फलक रेखाटून चिमणी वाचवण्याचा संदेश जागतिक चिमणी दिनानिमित्त जनजागृतीसाठी अरविंद कोळी यांचा अनोखा उपक्रम चिमण्यांच्या प्रश्न बदलत्या काळानुरूप निर्माण झालाय चिमण्यांना जगविण्याच्या आणि वाचविण्याच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी दरवर्षी वीस मार्च रोजी जागतिक पातळीवर जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो साधारण तीस ते पस्तीस वर्षापूर्वी प्रत्येकाचं बालपण एक घास चूचा न भरलेलं होतं ती पिढीला चित्रात दाखवण्याची वेळ आली आहे माणसाच्या बदलत्या आधुनिक जीवनशैलीमुळे आणि वाढत्या शहरीकरणामुळे निर्माण झालेले सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल प्रचंड वृक्षतोड वाढते ध्वनी वायू प्रदूषण आणि विद्युत चुंबकीय लहरींमुळे चिमण्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे पर्यावरणातील जैववैविध्येच्या साखळीत प्रत्येक सजीवाप्रमाणे चिमणीचंही महत्त्वाचं स्थान आहे ती नष्ट झाली तर जैववैविध्य साखळीवरही त्याचा दुष्परिणाम होतील अशा परिस्थितीत चिमण्यांच्या घटना संख्येची गांभीर्यानं दखल घेऊन उपाययोजना करणं गरजेचं आहे जागतिक स्तरावर चिमण्यांची संख्या सध्या झपाट्यानं कमी होत चालली आहे चिमण्यांची संख्या वाढावी व त्यांचं संवर्धन व्हावे यासाठी जनजागृतीच्या हेतूनं वीस मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल कला शिक्षक अरविंद कोळी यांनी रंगीत खडूंच्या सहाय्याने शाळेच्या दर्शनी फळ्यावर केलेले फलकलेखन सर्वांचं लक्ष वेधून घेत होते